टाकून घेऊया कढईमध्ये. आज मी बनवणार आहे अळूचं फतफतं। त्यासाठी आपण घेतले अळूचे पानं, शेंगदाणे, चण्याची डाळ, हे आहे बेसन पीठ, लसूण मिरची आणि गूळ. सगळ्यात पहिले अळूचे पानांना आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. हे त्याचे खालचे दांडे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आणि ते पण आपल्याला भाजीमध्ये मिक्स करायचे. अळूचे पानं मी बारीक कापून घेणार आहे. बेसनमध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला त्याला पातळ करून घ्यायचं आहे. चण्याच्या डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि शेंगदाण्यामध्येही थोडंसं पाणी टाकूया. गॅस ऑन करून घेऊयात. त्याच्यावर कुकर ठेवून कुकर थोडा गरम होऊ दे. आता यामध्ये अळूचे पानं कापलेले ते टाकूया. मिरच्या टाकायच्या. चण्याची डाळ जी आपण वाटीत घेतली होती, चण्याची डाळीची वाटी आणि शेंगदाण्याची वाटी. कुकर बंद करूया. 3 शिट्ट्या होऊ द्यायच्यात आपल्याला याच्या. गॅस ऑन करून त्याच्यावर कढई ठेवली आहे मी गरम व्हायला. कढई चांगली गरम होऊ द्यायची आहे. कढई आता गरम झाली आहे चांगली. त्यात आपण टाकणार आहे तेल. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्यात मग टाकायचे जिरे, मोहरी, लसूण बारीक कापून घेतलेला तोही टाकून द्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. शिट्टी झालेली आहे. कुकर खोलायचा आहे आपल्याला. आता ते काढून घेऊयात. शेंगदाणे पण चांगले शिजलेले आहे, डाळ पण शिजली, Aluchi bhaji जी आहे ती पण चांगली शिजलेली आहे. आपल्याला आता ह्याला स्मॅश करून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यात टाकूयात आपण पाव चमचा हळद, थोडासा मसाला, थोडे धने पावडर, थोडं आंबट होण्यासाठी टाकूयात आमचूर पावडर। मसाले चांगले मिक्स करून घेऊयात। आता याच्यात आपण टाकूयात Aluchi bhaji. घेतली आहे स्मॅश केलेली Aluchi bhaji, टाकून घेऊया कढईमध्ये। याच्यात आपण टाकणार आहे गूळ, थोडासा आंबट गोड होईल असं। गुळालाही त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। टाकणार आहे आपण बेसन, जे पाण्यात थोडंसं मिक्स करून घेतलं होतं ते थोडंसं घट्ट होईल अशी आपली भाजी। डाळ आपण शिजून घेतलेली चण्याची, ती टाकून द्यायची याच्यात। शेंगदाणे जे शिजवले होते कुकरमध्ये टाकले ते पण टाकून द्यायचे। मिक्स करून घ्यायचे। करूयात नमक चवीनुसार। चांगलं मिक्स करून घ्या मीठही सगळ्या भाजीमध्ये। आता ॲड करूया पाणी। पातळ ग्रेव्ही करणार आहेत आपण, सो पाणी थोडंसं जेवढं तुम्हाला लागेल पातळ करायची जेवढी तेवढी घ्यायचं आहे पाणी। भाजीला एक उकळी येऊ द्यायची आहे। भाजीला उकळी आलेली आहे आणि ही आपली अळूचं फतफतं रेडी आहे।